मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे मागील गेल्या 6 दिवसांपासून मुंबई येथील आझाद मैदानाच्या दिशेने मराठा आरक्षणासाठी जात होते. मात्र 26 तारखेला सायंकाळी सकारात्मक चर्चा करून मुख्यमंत्री शिंदे यांनी शासन परिपत्रक दिल्यामुळे सकल मराठा समाजाच्या बांधवांनी जल्लोष साजरा केला आहे. फुलंब्री तालुक्यातील गावागावामध्ये शासनाने काढलेल्या या परिपत्रकाचा जल्लोष करीत मनोज जरांगे पाटील यांच्या विजयाचे कौतुक होऊ लागले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतल्याने तातडीने माघारी परतलेल्या सर्व समाज बांधवांनी आपापल्या गावात जल्लोष साजरा केला. तसेच फुलंब्री येथे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने कृषी उत्पन्न बाजार समितीच्या परिसरातून भव्य मिरवणूक छत्रपती संभाजीनगर ते जळगाव या राष्ट्रीय महामार्गावर काढण्यात आली. या मिरवणुकीत मोठ्या प्रमाणात मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. महात्मा फुले चौकातील महात्मा फुले यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याच्या नगरपंचायत समोर अभिवादन करण्यात आले. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी व गावागावातून आलेल्या तरुणांनी मोठा सहभाग घेतला होता. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा देऊन परिसर यावेळी दणाणून टाकला. Bureau report, AInews, Chhatrapati Sambhajinagar.